Hi guys, welcome back to my new blog. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आम्हीही एकदम मजेत आहोत. आज आलो आहे आम्ही दहिसर येथे एका वाढदिवसासाठी. तर तिथे आहे आमच्या गावचे पाहुणे आहेत, त्यांच्या मुलीचा वाढदिवस आहे आणि आम्ही आलो आहे इथे आता हॉलवर. तर बघा, हॉलमध्ये एकदम मस्त असा कार्यक्रम चालू होता आणि लहान मुलांचे गेम बघा किती छान होते.
दोन प्राइज, दोन प्राइज, दोन प्राइज आहे, दोन माझ्याकडे दोन प्राइज आहे. मेरे पास दो प्राइज है, दो प्राइज व्हाइट है, दो प्राइज मेरे पास, दो प्राइज, जल्दी दो प्राइज, दो प्राइज, वरती वरती वरती, थांब थांब, सोडू नको,
हॉलवर गेल्यानंतर आम्ही बड्डे गर्लच्या मम्मी पप्पांना भेटलो आणि मग त्यांनी आम्हाला सांगितलं की दादा वहिनी तुम्ही इथे बसा. तर आम्ही इथे बसलो आणि मागे सगळी त्यांची पाहुणी मंडळी होती. तर इथे बघा अजून गेम चालू होती
से टेन रुपीज कॉइन, चल कम ऑन, ये ये हाँ ये वरती वरती, very good, yeah got it, thank you. Is a ten rupees coin. Okay, what is your name? आपका नाम? इरा. साठी जोरात टाळ्या वाजवा. हा इरा, हे घे तुझा कॉइन आणि ही घे प्राइस. ओके, हा ओके, thank you. हाँ, अब जिसके भी ध्यान देना है, जिसके भी जिसके भी आंख में चश्मा लगा है वो निकाल के निकाल, जल्दी करो. हो गया, हो गया, हो गया. आंटी का? अच्छा अच्छा, ये आंटी को चश्मा रिटर्न करना है या मैं ले लूं? हाँ, आपको चश्मा चाहिए, प्राइस चाहिए? चलो, चश्मा चाहिए या क्या चाहिए? इनको चश्मा नहीं चाहिए, प्राइस चाहिए. कोई बात नहीं, ओके, ये आपका चश्मा वो आंटी को रिटर्न करना है और ये रहा आपका प्राइस. नीचे आ जाओ. नेक्स्ट रेडी से लाउडली.
आणि गेम बघत बघत आम्ही मस्त ताव मारला स्टार्टरवर. स्टार्टर इतकं छान होतं ना, खूपच ऑसम होतं. आणि या साईडला बघा, बर्थडे गर्ल ही किती सुंदर होती, अशी गोल गुबगुबीमध्ये. आणि थोड्या वेळाने त्यांनी सगळ्या लेडीजला बोलवलं आणि त्यांच्यासोबत कुठला गेम खेळला तो बघा.
ओके वेट, अब बसून घ्या, बसून घ्या, सगळ्यांनी बसून घ्या. हा एक ग्रुप फोटो लो, ग्रुप फोटो लो. हाँ, दो मिनट के लिए फैन बंद हो गया, प्लीज रिक्वेस्ट है, दो मिनट के लिए फैन बंद हो गया. ओके, लेकिन ये सभी लोग यहाँ पर आ गए, इनको करना क्या है पता नहीं है. माहिती है तुम्हाला काय काय नहीं ना? हाँ, इनको करना है रामदेव बाबा का योगा. हाँ, लेकिन टेंशन मत लो, ऐसा कुछ नहीं करना है. हाँ, दो मिनट के लिए सब बैठ जाइए, दो मिनट, दो मिनट के लिए, सिर्फ दो मिनट के लिए. बर्थडे गर्ल, बर्थडे गर्ल, हाँ इथे इथे इथे, हाँ एक अच्छा तो आप उधर बैठ जाओ.
आप बैठ जाओ, कोई बात नहीं. हाँ, उनको प्रॉब्लम हो रही है थोड़ी. दो मिनट के लिए बैठना है, सिर्फ दो मिनट के गेम है. ओके, जो भी ये गेम में जीतेगा, मैम ने बोला है, उसे मिलेगा यूएस का टिकट. मैम आपने बोला है, बोला है ना मैम? हाँ हाँ, लेकिन जाने के लिए आने का पता नहीं. ओके, आपको क्या करना है, ध्यान देना है. हाँ, दो मिनट, दो मिनट, सिर्फ दो मिनट. आपको अपने हाथों से अपने बालों को सजाना है, यानी डेकोरेशन करना है. डेकोरेशन इस तरह से करना है. मेरे हाथों में ये स्ट्रॉ है, आपको एक एक स्ट्रॉ उठाना है. नहीं नहीं नहीं, दो मिनट के मैम, मैम आप टेंशन मत लो, बहुत शुरू से टेंशन ले रहे हो. ओके, दो मिनट के लिए. हाँ, एक एक मैं नीचे डालूंगा, एक एक स्ट्रॉ उठाना है, अपने हाथों से अपने बालों पे लगाना. नो काउंटिंग, ऐसा मत काउंटिंग ना है, फक्त डेकोरेशन, ओनली डेकोरेशन. अभी नहीं उठाना. मैं मैं वन टू थ्री बोलूंगा जब उठाना. ओनली टू मिनट्स गेम है, ज्यादा. Okay, ready? Only two minutes. One, एक टाइम में एक, आपने पहले उठा लिया. एक टाइम में एक, नो काउंटिंग, ऐसा मतलब काउंटिंग नहीं, फक्त डेकोरेशन, ओनली डेकोरेशन. हाँ हाँ, फास्ट फास्ट. नहीं आते, नहीं आते, बीच में से करते हैं मैडम जी. बर्थडे गर्ल की मम्मा से शुरुआत करते हैं. से क्लैप सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवा. मैम बच्चा थोड़ा साइड हो जाइए मैम, थोड़ा आपको कैट वॉक करके वहां से जाना है. कैट वॉक करके आकर अपनी जगह पे किधर जाना है. Ready, one two and three, music. टाळ्या तर वाजवा. अरे बसून बसून टाळ्या तर वाजवा जोरात. Come on. One two three, अरे
आणि बघा आता माझा टर्न होता कॅट वॉक करायचा. तर हे बघा इथे मी आली होती कॅटवॉक करत. आणि हो, त्यांनी प्राईज पण ठेवले होते, जो बेस्ट कॅटवॉक करेल त्यांना ते गिफ्ट पण देणार होते. आणि बघा इथे जे त्यांनी हे दिल्या होत्या, ट्यूब दिल्या होत्या, त्या डोक्यात घालून कॅटवॉक करायचा होता. तर मी अशा प्रकारे हा कॅटवॉक केला. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. असं करत करत सर्व लेडीजनी खूप छान कॅटवॉक केला. आणि नंतर मला इथे बेस्ट कॅटवॉकचं गिफ्टसुद्धा मिळालं होतं.
आप नंबर वन ये नंबर अपने ध्यान रखना. Third prize cat walk winner number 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 fourteen. जोरदार ताली वाजवा. Third prize. Okay, ये था third prize cat walk winner.
सर्व लेडीजचे गेम खेळून झाल्यानंतर वेळ होती कपल डान्सची. बघा सर्वांनी किती छान कपल डान्स केला.
Okay okay.
इथं पुढे काय पाहिजे?
ये साजना.
कोई बात नहीं, यहाँ तक। अरे ताळ्या वाजवले, परफेक्ट. ओके सर, एक मिनट, एक प्राइज देने से पहले एक सवाल करूंगा सर. एक मिनट, प्लेन कर, प्लेन कर. ओके, प्लेन कर, प्लेन कर यार. ओके सर, आप बुरा नहीं मानना है, आप घर में दोनों प्रैक्टिस करते हो? नहीं नहीं, वो स्टेप मुझे सेम लग रहा था. वो तो कोई भी गाना बजेगा सर, सही बात है सर, सही बात है सर. जो स्टेप जो, जो दोनों मिलके जो कर रहे थे सर आप लोग, मैम जो भी आप दोनों स्टेप कर रहे थे एकदम सेम कट टू कट. हाँ, मुझे लगा हाँ प्रैक्टिस जरूर करते हो. ओके, हाँ थोड़ा म्यूजिक खोल दो भाई. हाँ. <laughs> ओके,
सर्व कपलनी खूप छान डान्स केला, आम्हाला गिफ्टही मिळालं आणि त्यानंतर वेळ आली होती बे बाबूच्या केक कटिंगची. तर बघा इथे बाबूच्या मम्मीनी बेबीला छान ऑप्शन केलं आणि आता केक कटिंग करूया आपण.
ये दो मिनट के लिए हाथ लगा दीजिए प्लीज, सगळ्यांनी प्लीज दो मिनट साठी please. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. जोरात टाळ्या, सगळ्या जोरात टाळ्या, धन्यवाद. आदितीसाठी जोरात टाळ्या वाजवा. Many many happy return of the day Aditi.
Happy birthday to dear one. Happy birthday to you. From good friends and true. From cake cut करून झाल्यानंतर आम्ही लगेच अदितीसोबत अ, एक फोटो काढला, केक भरवला आणि गेलो जेवण करायला. आणि जेवणामध्ये बघा, इतका सुंदर मेन्यू होता. खूप ऑसम जेवण होतं एकदम. म्हणजे असं वाटत नव्हतं हॉटेलचं जेवण जेवतो आहे, असं वाटत होतं आपण घरचं जेवण जेवतो आहे. खूप छान त्यांनी अ, जेवणाची टेस्ट खूप छान होती, अरेंजमेंटसुद्धा खूप भारी होती. आणि ते स्टार्टर तुम्हाला जर हवं असेल तर सूप आणि सूप पण होतं आणि जेवणानंतर आईस्क्रीम आणि केकसुद्धा होता. तर या ठिकाणी बघा, असे सगळेजणं डान्स वगैरे सगळे करून थकले होते सर्वजण. तर इथे सर्वजण जेवायला बसले होते. सगळे आमचे अ, म्हणजे आता ऑल याच्यामध्ये थोडेफार गावची लोकं पण आहेत. आणि ते साहेब पण आमचे बघा मस्त जेवण जेवत आहे, कारण ते पण फार थकले होते. तर बस, आज जेवढं मला बड्डे पार्टीमध्ये पॉसिबल झालं तेवढं मी शूट करण्याचा प्रयत्न केला आहे. आत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरायचं नाही आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.